अमरावती जिल्हा ग्रामीण भाजपा वतीने भटक्या विमुक्त आघाडी व ओबीसी मोर्चा कार्यकारिणी नियुक्ती मेळावा उत्साहात पार पडला. शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी राजापेठ परिसरातील भारतीय जनता पार्टी कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाला जिल्ह्यातील असंख्य भाजप कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी भाजपाचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येणाऱ्या विविध लोकहितार्थी योजनांचे कौतुक करत त्यांना धन्यवाद मानले.
जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीण यांच्या वतीने आयोजित भटक्या विमुक्त आघाडी व ओबीसी मोर्चा कार्यकारिणी नियुक्ती मेळावा शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी राजापेठ येथील भाजप कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध भागांतून आलेले कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या कार्यक्रमात भटक्या विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून गोपाल राठोड यांच्यासह अनेक नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान रविराज देशमुख यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राज्यात सुरू असलेल्या योजनांचे स्वागत करत धन्यवाद व्यक्त केले.
हा? आमच्या सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे की अमरावती जिल्हा भटका विमुक्त आघाडीची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे, त्यांना नियुक्तीपत्र मिळालेलं आहे. त्याचबरोबर एक महत्वाचा मोर्चा म्हणजे ओबीसी मोर्चा, एकच चर्चा ओबीसी मोर्चा याची सुद्धा कार्यकारिणी जिल्ह्याचे अध्यक्ष धनंजय उमक यांनी जाहीर करत आहे. आणि खऱ्या अर्थानं या देशात विकासाचं सरकार केंद्रात माननीय मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रात आपल्या लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींचं सरकार या राज्याचं विकासाचं काम करताय आणि खऱ्या अर्थानं योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे. नुकतंच दावोस येथे देवेंद्रजींनी आठ लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रात आणलेली आहे. त्याच्यामुळे लाखो लोक लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि अमरावतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर अमरावतीत पीएम मित्रा अंतर्गत देशातले जे चार टेक्स्टाईल पार्क आहे ते सँक्शन झालेले आहे. त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये या पीएम मित्रामध्ये जवळपास अडीच ते तीन लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि आम्ही अभिमानाने सांगू की आता अमरावतीचा विकास चालतो आहे नाही तर धावतो आहे. खऱ्या अर्थानं या विदर्भाचे नेते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर तसंच केंद्रात मंत्री म्हणून माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे जबाबदारी आली तेव्हापासून या विदर्भाच्या विकासाला खऱ्या अर्थानं गती आलेली आहे आणि या गतीचं स्वरूप आमच्या भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून प्रचंड कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टी समाज ठेवण्यासाठी येत आहे. आणि आमचा ओबीसी मोर्चा तसा भटका विमुक्त आघाडीचा मोर्चा ताकदीने काम करत आहे आणि ज्या ज्या मोर्चातील जे जे घटक आहेत त्यांना कशा स्वरूपात भारतीय जनता पार्टी मदत करू शकते, आमच्या केंद्रातलं सरकार मदत करू शकते, राज्यातल्या देवेंद्रजीचं सरकार मदत करू शकते, त्यासाठी तत्पर त्यांना धावत आहे. आणि हीच खरी विकासाची गंगा आपल्या अमरावती जिल्ह्यात आल्याचं खरं सामर्थ्य निर्माण झालेलं आहे, एवढंच मला सांगायचं आहे.
त्यांनी सांगितले की भाजपाचे सरकार हे सर्व समाज घटकांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि सर्व भटक्या विमुक्त समाजाच्या उन्नतीसाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. या मेळाव्यात ग्रामीण भागातील असंख्य कार्यकर्ते, महिला पदाधिकारी तसेच तरुण स्वयंसेवक सहभागी झाले होते. भाजपाच्या घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाच्या शेवटी नव्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या धोरणांचा प्रसार आणि जनसंपर्क वाढवण्याचा निर्धार केला.
सर्वप्रथम मी भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. सोबतच स्वर्गीय आमचे नेते सन्माननीय रामदासजी आंबटकर यांच्या नेतृत्वामध्ये हा ओबीसी आघाडी मोर्चा हा भारतीय जनता पार्टीला त्यांच्या संकल्पनेतून तयार झाला. आपल्या अमरावती जिल्ह्याचे सर्वांच्या मनातील लाडके जिल्हाध्यक्ष सन्माननीय रविराज भाऊ देशमुख, सोबतच आपल्या जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीतताई राणा, सोबतच आमच्या मोर्शी विधानसभेचे लाडके आमदार चंदूभाऊ यावलकर, सोबतच आमच्या तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेशभाऊ वानखडे, सोबतच आमच्या धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रतापदादा अडसड आणि आमचे ज्येष्ठ अरुणभाऊ अडसड आणि सोबतच आमच्या जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार सन्माननीय अनिलजी बोंडे यांच्या विचारांनी आणि सर्वांच्या मदतीने मी आज भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीच्या कार्यकारिणीची घोषणा करतो आहे. तर या ओबीसी आघाडीमध्ये एकोणीस उपाध्यक्ष, चार सरचिटणीस.
एकवीस सचिव, सोशल मीडिया प्रमुख, मीडिया प्रमुख, महिला आघाडी अध्यक्ष, युवती प्रमुख या सर्व घटकांचा, विधानसभा प्रमुख या सर्व घटकांचा आपण याच्यामध्ये समावेश केला. आणि सोबतच या कार्यकारिणीमध्ये एकोणपन्नासच्या वर आपले सदस्य आहे आणि वीसच्या वर हे आमंत्रित सदस्य सुद्धा आहे. अशी सर्व हे एकंदरीत आपली भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीची कार्यकारिणी आज मी स्वर्गीय रामदासजी आंबटकर यांना समर्पित करतो आणि येथेच थांबतो. जय श्रीराम, वंदे मातरम.